काय धुरळा लावलाय?
धुवा धुवा.
फराळीच करते बाबा, उपवास आहे आपला.
बरं, उपवास असल्यामुळे फरायचं चालू आहे पप्पांचा.
हा.
वा, खूप दिवसांनी हे सीन बघतोय.
हम्म.
हा, मम्मीचं रिॲक्शन बघून वाटत नाही की खुश आहे ती. Hello guys, good morning, welcome to my new vlog. तर साहेब आज इथवर आलेले आहेत पहाडावर, डोंगरावर छोट्याशा. इथनं व्ह्यूज अलग दिसतोय, सगळीकडे डोंगरच दिसतात ना. चला जाऊ आता वापस घरी. मस्त व्ह्यू, वरती या काळे ढग पावसाचे. इकडे नुसतं वास घेतो इकडे तिकडे तिकडे इकडं माकड तोंडी. चला जाऊ वापस घरी बघ्या. चला चला चला, आवरायचा पटकन चला. आणि गारटं पण आहे त्यातनं काळू. तर गाईज, साहेब आमचे पसरलेले फिरवून आणलेलं आहे यांना. आमचे दुसरे साहेब आलेले आहेत, डबल हिंद केसरी साहेब.
लवकर चाललाय काय भानगड आहे?
काय सांगताय काय?
हां,
मी लवकर चाललोय, तुम्ही उशिरा आलाय. <laughs> अ काय सांगताय?
टायमिंग आहे आपलं सव्वा सात. ठीक आहे, आज दहा झाले सात.
बर, वातावरण बेकार व्हायला लागलं इकडनं बघा, काळे झार आभाळ निघाले.
हां, नाही जाते ती निघून, राहत नाही काय.
इकडे जरा आहे ऊन पण आहे, पण इकडं काळं झार आभाळ.
ऊन आहे त्यामुळे वारा आहे, वाऱ्यानं जाते नाही, पोकळी आहे.
चला ब्लॅक परीला पुसायचं आहे, पटकन काम करू, चटकन जाऊ. मग स्वयंपाक झाला का?
काय का
स्वयंपाक झालेला आहे. चला चहा पिऊया गरमागरम आणि जाऊया पटकन आहे.
का म्हणते?
त्यांचं काय, त्यांचं दररोजच असते ते. तू त्यांच्या नादाला लागू नको, तू बारीक होऊन जाशील त्यांच्या नादाला लागलीस तर.
आप कुछ भी बोलो, ये नहीं सुनने वाला.
हो का, शाबू झालाय, तळलेलं झालंय, लागा कामाला,
बघा झाला दवा. आज सोमवार उपवासाचा आहे दवा.
कामाला लागा. अयो, आवाज येत नाही म्हणे. हे काय
आवाज येत नाही म्हणते तू.
आई, काय सांगायचं बाबा, कोणाच्या मनाचं कोण धनी आहे आता. जे त्याच्या मनात जे ते आपलं हाल चाललंय. सखिया कधी मिळते त्यांना.
आवाज येत नाही म्हणतात पप्पा, काय बोलू शकत नाहीत आता.
रिकामा नाही म्हणजे भीतीला तोंडाला लावेल तसं काम आहे.
आता लालच आहे, लालच
बघा, रा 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 रिकामा नावे
त्याला काय
आहे.
म्हणतात
काम नाही तेही कामं करत.
जळू दे गॅस, आपल्याला आणायचं आहे का?
हां, असं आहे.
राहू दे.
ते तर आहे.
याला काम नाही ना ते ते
होय, विनाकारण तोंडाला सकाळ सकाळी कशाला लागायचं, बरोबर आहे.
आता शिगडी फक्त एक नवीन आणा, ही पाण्यासाठीच वापरू आपण नुसते.
बस.
काळी
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
काळी झार होती शिगडी.
फायनान्स तिकडे असते.
पाण्याला वेगळी जोडायची एक टाकी आणि
सिलेंडर दुसरं घ्यायचं तुम्ही तुमच्या नावावर.
माझ्या नावावर घेत घ्यायचं की पवनचं लगीन झालं घ्यायचं.
घेऊया. ओके बॉस, चला.
तिच्या नावावर घ्यायचं.
मस्त तळलेला आहे, खिचडी केलेली आहे, लपवलेली आहे खिचडी आहे, तर खाऊया, आपलं घेऊन जाऊया. चला चहा पिऊया, फ्रेश होऊया, चला.
झालं एका सात साडेसातला साडेसातला एका
कोई कुछ नहीं बोलेगा, कोई कुछ नहीं बोलेगा, ओके? कुछ।
चहा प्यायला.
ओके चला जाऊया. हे काय दररोजच आहे यांचं. गेलं पळून बाहेर. <laughs> चला जाऊ आता पटकन आणि आल्यावर संध्याकाळी भेटू चटकन. साहेब कुठे गेलात? साहेब आमचे कुठे गेलेले आहेत बाहेर उड्या. अरे बाप, साहेब इथं बसले ते असं. Good morning, good morning,
ते भाव घ्या कुठून आणि त्यात टाका.
पैसे ठेवायचे.
good morning.
भाव त्यांना दिलं पाहिजे का आपण?
Okay चला.
माझं मी एकवीसशे रुपये का दिल्यात, एकवीसशे त्याने घेतल्यात.
मग तिथे किती ठेवल्यात काय माहीत
काही नाही, कुठं
भाऊचा पाचशे रुपये पवन
नाही का?
पैसे नाही का?
बरं आता देतो हे घे.
ते टाकले ते थोडं.
चला. अरे बापरे, मी चाललो बागी, मी चाललो.
त्यातलेच पैसे घेतलं उलट मी, त्यातलं पैसे उलट घेऊन सामान आणलं.
असं आहे का? चला मी आज चाललो आय, मी जाऊ दे मला आज I.
मग दोन हजार म्हणता म्हणता एकवीसशे
आय बापला, मी बसले, मी बसले. हा
चौदाशे त्यानं दोन हजार केले.
चला.
दोन हजार
काय धुळा लावलाय?
धुवा धुवा.
फराळीच करते बाबा, उपवास आहे आपला.
बर, उपवास असल्यामुळे फरायचं चालू आहे पप्पांचं. वा, खूप दिवसांनी हे सीन बघतोय. हा, मम्मीचं रिॲक्शन बघून वाटत नाही की खुश आहे ती.
ते म्हणते अंग काढून घेतलं आता. म्हणलं बाबा करतो बाबा माझं माझं मी.
आता किती दिवस झाले शाबू केलाय का आज? म्हणलं मी मी
मी म्हणलं रविवार तिकडे जातोय, त्यामुळे मी नसतो इथं ना.
बर, असं आहे बघा पप्पांचं काम.
हां,
शाबू आज स्पेशल. चला
पाळणा बांधायचा,
चला घेऊया. आज आहे स्पेशल, बघू शकता शाबूची खिचडी आहे, भात आहे, बटाट्याचं कालवण आणि तळल्याला थोडा आहे,
सगळ्या नारळ नारळ बिरळ सगळे नेले फोडायचे, परत सुटोडा करायचं.
इकडे
दंगा तर सुरूच आहे आणि चपातीही आहे.
इकडे घे.
चला सुरू करूया, खाऊया.
नाही संपलेले आता होती म्हणले, नाही म्हणलं संपले ते आता काय मागव.
चला गाईज झोपू आता आणि जर लवकर लवकर ब्लॉग एंड करून एडिटिंगला लागू.
कारण.
जर तुम्हाला ब्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तब तले बाय गाय, बाय बाय.